नमस्कार मित्रांनो, शुभ जर्नीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण mahavitaran blok no सोळा पाहत आहोत मित्रांनो आणि तीनशे पासष्ट दिवस आपल्याला ब्लॉक बनवायचे आहेत मित्रांनो. हे पाहू शकता, थोडं आपल्याला काम निघालेलं आहे, त्यामुळे पारडी फीडरवरती आपण शटडाऊन घेणार आहोत. हे पाहू शकता, हे पारडी फीडर आहे आणि हे शटडाऊन शटडाऊन घेण्यासाठी आम्ही आलो आहोत. आणि शटडाऊन आम्ही घेतलेला आहे आणि त्यानंतर ओपन आणि शॉर्ट करून आपल्याला पुढे काम करायचं आहे. आणि एक डी पी बंद पडलेली आहे, त्यामुळे आपण शटडाऊन घेत आहोत. आणि हे पाहू शकता, आमचं काम झालेलं आहे आता. आणि काम झाल्यानंतर आयसोलेटर मारून आणि शॉर्टिंग काढून आम्ही पारडी फीडर चालू करत आहोत. हे पाहू शकता, अशा पद्धतीने हे फीडर ऑन पोझिशनमध्ये आता झालेलं आहे. आणि त्यानंतर हे पाहू शकता, हे गुत्तेदाराचे माणसं आहेत, यांच्याकडून पोलला बेसिमेंट करायचं आहे, मॅपिंग करून घ्यायचं आहे. हे पाहू शकता, या जागी तीन दिवसापासून पाऊस पडल्यामुळे नदीच्या कडेला जो हा आमचा पोल आहे, कालांतराने पोलला काही नुकसान होऊ नये म्हणून आम्ही या पोलला मॅपिंग करून घेत आहोत, बेसिमेंट करून घेत आहोत. हे पाहू शकता, हे नदीच्या कडेलाच आहे आणि हा हायवे, हे पाहू शकता, हे पूर्ण गाव आहे. आणि हे पाहू शकता, हे काम सुरुवात केलेली आहे. पोलला, पोलच्या खालच्या साईडला बेसिमेंट करायचं आहे आम्हाला, कारण पावसाच्या प्रवाहामुळे पोलला काही नुकसान होणार नाही, त्यामुळे आम्ही हे बेसिमेंट करून घेत आहोत. हे पाहू शकता, अशा पद्धतीने खूप अवघड जागा आहे. हे पाहू शकता, थोडी जागा करून आम्ही त्या पोलची साईडची पूर्ण माती काढून त्यानंतर हे बेसिमेंट करायचं आहे.
मागच्या सततच्या पावसामुळे थोडा खरडलेला आहे तिथे. हे पाहू शकता, या पद्धतीने आम्ही सिमेंट, वाळू, गिट्टी या वाहनामध्ये आणलेली आहे आणि या सर्वांचं आता मिश्रण करून हे पाहू शकता वाळू काढून घेतात. खूप प्रमाणामध्ये आणलेली आहे. आणि सध्या एकाच पोलला करायचं आहे. हे पाहू शकता सिमेंटसुद्धा आलेला आहे. आता हे सिमेंट, वाळू, गिट्टी याचं सर्व मिश्रण करून पोलच्या कडेला <clears throat> बेसिमेंट करायचं आहे. हे पाहू शकता, हे पूर्ण मिश्रण करून घेतलेलं आहे. पूर्ण मिश्रण झालेलं आहे. आता पाणी टाकून याचा एक जीव करायचा आहे. हे पाहू शकता, अशा पद्धतीने पोलच्या कडेला बेसिमेंट करून घेत आहोत, कारण पावसाच्या प्रवाहामुळे पोलच्या खालची माती ढसळणार नाही आणि पोलला काही नुकसान होणार नाही. या पद्धतीने करून घेतल्यानंतर हे पाहू शकता, पूर्ण मिश्रण केलेलं आम्ही पोलच्या साईडला टाकून चांगल्या पद्धतीने त्याला एक जीव करायचा आहे. हे पाहू शकता, पूर्ण मटेरियल टाकून त्याला वरच्या साईडने पूर्ण शिनारून घ्यायचं आहे. यामुळे पोलला कोणत्याही प्रकारचा पुरापासून धोका होणार नाही. अशा पद्धतीने पूर्ण मटेरियल पोलच्या खाली भरून पोलची पकावट करत आहोत, हे पाहू शकता. आणि ते झाल्यानंतर पोलच्या साईडला स्टेसाठी आम्ही सपोर्ट देत आहोत. हे पाहू शकता, अशा पद्धतीने पोलवरती जाऊन त्या पुढच्या पोलला सपोर्ट देत आहोत. म्हणजे हा सपोर्ट स्टेचं काम करते. हे पाहू शकता, अशा पद्धतीने या पोलला आम्ही सपोर्ट देत आहोत. सपोर्ट द्यायचं कारण हे आहे की पोलला कोणतंही नुकसान होणार नाही. हे पाहू शकता, अशा पद्धतीने सपोर्ट देऊन फुल टाईट करून घेतलेला आहे आम्ही. हे पाहू शकता अशा पद्धतीने. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका.